का दिली जाते किंवा शाळेत उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा हेतू काय? सांगा सांगा. आपला असा समज आहे की शाळेला सुट्टी म्हणजे अभ्यासाला ब्रेक, मुलांनी खूप एन्जॉय करावं, त्यांनी रिलॅक्स करावं वगैरे वगैरे. मान्य आहे सगळं, पण टी व्हीच्या समोर रात्रंदिवस बसणे म्हणजे एन्जॉयमेंट आहे का? किंवा व्हिडिओ गेम खेळणं म्हणजे एन्जॉयमेंट आहे का? की सोशल मीडियावरती दिवसभर ॲक्टिव्ह राहणं म्हणजे एन्जॉयमेंट आणि रिलॅक्सेशन आहे? बरं, बुद्धीला अशा चुकीच्या गोष्टींचं खतपाणी दोन महिने दिलं तर बुद्धी किती भ्रष्ट होईल याचा अंदाज येतोय का? मग खरंच शाळेच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा उद्देश तरी काय? चला मग आज आपण पाहू सुट्टी मागची शाळा. पहिला हेतू, रुची शोधणे आणि छंद विकसित करणे. शाळा चालू असताना रोजच्या दिनचर्येत मुलांना त्यांचा छंद शोधायला किंवा असलेल्या छंदांना विकसित करायला पुरेसा वेळच मिळत नाही. शाळेच्या सुट्ट्या विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचा पाठपुरावा करण्यासाठी, नवीन आवड शोधण्यासाठी आणि त्यांच्या शैक्षणिक अभ्यासक्रमाच्या बाहेर छंद विकसित करण्यासाठी उत्कृष्ट संधी देतात. त्यांना आवड असलेल्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी म्हणजे ड्रॉइंग काढणे, पेंटिंग करणे अशा मनाला गुंतवून ठेवणाऱ्या छंदांमुळे क्रिएटिव्ह इंटेलिजन्स वाढण्यास मदत होते. एवढंच काय तर मुलांचे मायक्रोमोटर फंक्शन सुधारतात. अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमुळे मुळे मुलांमध्ये स्वतःला व्यक्त करायची भावना वाढू शकते. दुसरा हेतू, शैक्षणिक प्रगतीचे प्रतिबिंब. म्हणजे काय तर मागच्या वर्षी आपल्याला कोणता विषय अवघड गेला, तो का अवघड गेला याची कारणं शोधून काढणे. सुट्ट्या विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कामगिरीवरती विचार करण्याची, सुधारण्यासाठी क्षेत्रे ओळखण्याची आणि स्वतःमध्ये आवश्यक ते बदल करण्याची संधी देतात. भूतकाळांच्या चुकांचे पुनरावलोकन करून आणि त्यांच्या शिकण्याच्या धोरणांमध्ये सुधारणा करण्याचे मार्ग शोधून विद्यार्थी त्यांच्या पुढच्या शैक्षणिक प्रवासात अर्थपूर्ण प्रगती करू शकतात. आता शेवटचा तिसरा हेतू, वाचन आणि विश्लेषण. पुस्तके वाचणे आणि त्या पुस्तकातून मिळालेल्या माहितीचे, विचारांचे, गोष्टींचे विश्लेषण करणे हा बौद्धिक विकासाचा एक आवश्यक पैलू आहे. शालेय सुट्ट्या विद्यार्थ्यांना साहित्यात मग्न होण्यासाठी, विविध शैलींसाठी शोध घेण्यासाठी आणि विविध विषयांबद्दल त्यांची समज वाढवण्यासाठी पुरेसा वेळ देतात. मजकुराचे विश्लेषण केल्याने विश्लेषणात्मक कौशल्य तीक्ष्ण होण्यास, शब्दसंग्रह विस्तृत करण्यात आणि शिकण्याची आवड निर्माण करण्यास मदत करतात. एकंदरीत काय तर शाळेच्या सुट्टीतील उद्देशांचं विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात बौद्धिक कुतूहल वाढवणे, आत्मजागरूकता करणे आणि शिक्षणासाठी आजीवन प्रेम वाढण्यास हातभार लागू शकतो. मग विचार कसला करताय? या सुट्ट्यांचा अर्थपूर्ण आणि पुरेपूर फायदा कसा घ्यायचा हे जाणून घेण्यासाठी आमचा पुढचा व्हिडिओ नक्की पहा. झालं.